एवढा मच्छी मार्केट मी पहिल्यांदाच बघतोय. हे बघा आपल्या सिंधुदुर्गातला वेंगुर्ल्यामध्ये असा. म्हणजे तुम्ही विचार करा वेंगुर्ला जो बाजार किती मोठा असतो हा तो, या फक्त मच्छी मार्केट हा. तर इकडे बघूया आपण कुठची कुठची भाजी येईल ती. हा हो. आणि हे जे आहेत ना रंगवलेले ते लग्नासाठी वापरतात.
धर धर पिशवी धर तुका चार कंड
नाही माका नको, मी बघू गेलोय कसे काढतं ते म्हणून.
काढताय व्यवस्थित मी म्हटलं.
रसाळ घरी आहेत ते. पण पुन्हा एकदा आपण बाहेर इलो रस्त्यावर. वीस रुपये आणि पंधरा रुपये असे दोन पेंडी आहेत बघा वेगवेगळे. मित्रांनो वेंगुर्ल्यात जाताना मठमध्ये जो नाको मिळताना त्या नाक्यावर पाणी पिऊसाठी ठेवलेला आहे बघा. आणि त्याच्या बाजूकच एक बोर्डा, येथे दळण दळून मिळेल. दळणच हा तर मग दळूचा काय गरज हा. मित्रांनो माझ्या लिस्टमधला सगळ्यात आवडतं ठिकाण म्हणजे वेंगुर्ला असा. आणि वेंगुर्ला का तर तिकडची खाद्य संस्कृती, तिकडचा राहणीमान, इकडची जुन्या पद्धतीची जी घरं आहेत शेणान सारवलेली, तर त्या टाईपचा जा राहणीमान culture आहे त्या टाईपचा, तर त्या पर्यटकांका जास्त भुरळ घालता. गोव्यात जे पर्यटक येतात ना ते वेंगुर्ल्यात सुद्धा नक्कीच व्हिजिट देतात, कारण वेंगुर्ला खूप सुंदर असा ठिकाण असा. इकडची आता जी सुधारणा झालेली आहे किंवा पर्यटन स्थळाची झालेली आहे, इकडे जी डेव्हलपमेंट झालेली आहे ती खूप म्हणजे खूप अतिशय चांगली डेव्हलपमेंट झालेली आहे. मी आता जवळजवळ दोन वर्ष फिरतोय ना या वेंगुर्ल्यामध्ये, तर बरेचशी ठिकाणं इकडे पर्यटन स्थळं मी बघितलं जे तुम्ही सुद्धा मुद्दम बघू घ्यावा. ऑनलाईन बघण्यापेक्षा तुम्ही नक्कीच एकदा येवा, म्हणजे तुमका समजात तरी की किती मन प्रसन्न करताना ह्या तुमका नक्कीच तुमच्या लक्षात येईल. ऑनलाईन बघण्यापेक्षा तुम्ही जर इलास ना तर इकडच्या लोकांका सुद्धा म्हणजे व्यापारी लोकांका सुद्धा त्याचो बरोचसो फायदो होईल. आज आपण बघतलो वेंगुर्ल्याचोच आठवडी बाजार. इथून आपल्या जवळजवळ एक किलोमीटरच्या अंतरावर वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये जाऊ का. तिकडे मार्केटमध्ये गेल्यानंतर तुमका खूप काय काय नवीन नवीन बघूक मिळात. आणि वेंगुर्ल्याचा मार्केट ह्या मोठा मार्केट असा, गोव्याच्या जवळच बॉर्डरवर असलेला ह्या एक मार्केट असा. तर आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी असतील तर नक्कीच सबस्क्राईबचा बटन दाबा. आपल्या इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असा कोण रे ह्यो नावाचा, तेका सुद्धा फॉलो करा नक्कीच. तर जास्त वेळ न घालवता आपण जाऊया आठवडी बाजारात. चला मित्रांनो, ह्या रस्त्यानं आता आपण इलो जो स्टँडकडे रस्तो गेलो होतो आणि राईट मारल्यानंतर malvanला जातो ह्यो तिकडे, तर त्या रस्त्यानंच आता आपण इलो. आणि इथून आपली बाजारपेठ स्टार्ट होता. म्हणजे नेवाळकरांचं इकडे दुकान आहे, कापड दुकान, त्याच्यासमोर झांटी आहे, कॅशू हा, लक्ष्मी ट्रेडर्स हा, तिची दोन तीन दुकानं. तिथून बाजारपेठ म्हणजे इतर जी आठवडे बाजाराची दुकानं ती इथून स्टार्ट होतात. हे मिरचीचं पहिलंच दुकान आहे बघा.
मित्रांनो, वेंगुर्ला बाजारपेठ ही मोठी बाजारपेठ आहे. ही तुमका ज- आजूबाजूक जी दिसतात ना, ही बाजारातली दुकानं आहेत सगळी, मोठमोठी दुकानं आहेत ही बघा. आणि ह्या बाजारपेठेत दिल्यानंतर वाटतं की बाजारात इल्यासारख्या. तर आता जी गावठी बाजाराची जी दुकानं आहेत सगळी, म्हणजे गावठी ब- बाजार सगळं घेऊन बसलेले, ते फणसुले होते ते बघा बाजू. तर ते बाकीची जी दुकानं ती तिथून फोडूनच ती ती जी गाडी इली आहे ना थंयसून पुढे, आणि मेन मार्केटच तिकडे आहे. त्याच्यामुळे तिकडे पण बघूया, इकडे काय मिळता का आपल्याला बघूया, काय नवीन बघ मिळता या बाजारात तर बघण्याचा आपण प्रयत्न करूया. मित्रांनो, ह्यो महत्त्वाचो मुख्य रस्तो असल्यामुळे वेंगुर्ल्यातलो ना इकडे ट्रॅफिकची लय कोंडी होता. मगाशी मी इलयच त्यावेळी जवळजवळ दीड तास माझो ट्रॅफिकमध्येच वेळ गेलो. आता वाजले ते बघा किती, साडे अकरा वाजले जवळपास. खूप जवळजवळ दहा वाजल्यापासून साडे अकरा वाजेपर्यंत या ट्रॅफिकमध्येच होते मी. तिथून पूर्ण ते स्टँडपर्यंत पूर्ण ट्रॅफिकच होता. ही सगळ्यात मोठी जी बिल्डिंग दिसता ना, तर वेंगुर्ला नगर परिषद वेंगुर्ला सागर रत्न मत्स्य बाजारपेठ, आणि त्यासाठी का पवनपुत्र भाजी मंडई म्हणजे भाजी मार्केटसाठी तर तेवढं त्यांका स्पेस दिलेली असा आपल्या वेंगुर्ला नगर परिषदेत. तर खूप सुंदर अशी भव्य इमारत बांधलेली आहे समोर, सेंटरलाच असा, आणि त्या बाजूक आपल्या कुडाळ आणि ह्या बाजूक वेंगुर्ला, अ, आरवली, शिरोडा वगैरे या साईडला.
नाही रात्रीचो आणि ह्या आता सकाळचा.
तर दादांकडे फ्रेश फळं असत, चार पाच प्रकारची, पपई, सफरचंद, संत्रा, मोसंबी सगळा असा. तर या नगर परिषद जो भाजी मंडई आहे त्याच्या खालीच दुकान असा, नक्कीच तुम्ही इकडे घेऊ शकता फ्रेश. आणि आपले दादा कोकणातलेच आहेत, दशावतारी प्रेमी, दशावतारी मंडळातले दादा आहेत आपले. मित्रांनो, स्टार्टिंगलाच आपल्या ह्या मच्छी मार्केट मिळता, जिथे पहिले आपण जाऊया आणि बाकीचा बाजार नंतर कव्हर करूया. तीनशे रुपयाचे कुर्ले होते बघा, खेकडे, जे जिवंत आहेत सगळे, सात आठ खेकडे आहेत त्याच्यात, मस्त. इथे मच्छी मार्केटमध्ये पहिलाच दुकान आहे काकीचा. वेंगुर्ल्यामधला आपल्या नगर परिषदेचा मच्छी मार्केट हा, जिथे वरती ते बघा बकऱ्याची दुकानं असत, बकरे कापून देतात, आणि खाली मच्छी मार्केट असा. एवढा मच्छी मार्केट मी पहिल्यांदाच बघतोय. हे बघा आपल्या सिंधुदुर्गातला वेंगुर्ल्यामध्ये असा. नक्कीच तुम्ही या, कधी पण व्हिजिट करू या, खूप मोठा मच्छी मार्केट हा. कोलंबी आहेत ना प्रॉन्स, हे किलोवर दे-, देतात हे बघा. हे कसे किलो होते? दोनशे रुपये किलो होते इकडची, आणि फ्रेश आहेत कोलंबी, जी तुम्ही घेऊ शकता, फ्रेश आहेत एकदम. कुठची आपल्या वेंगुर्ल्याचीच आहेत ना, बंदरावरची? अच्छा, लॉन्च आहे तुमची? ओके ओके ओके. ही फे-, फ्रेशच आहे ती सकाळची एकदम.
सगळे फ्रेश मासे आहेत हे बघा, तुमका बघू शकतास तुम्ही. सुरमई, पापलेटा, बांगडे, मोरी, हलवो. इकडे मुळे सुद्धा आहेत. मुळे कसे काकी दिलं ते?
शंभर रुपयाने वाटे, दोनच वाटे असं.
हे दोन वाटे आहेत काय?
एक वाटे, एक वाटे.
म्हणजे दोनशे रुपयाचा ताट आहे हा.
दोनशे रुपयाचा वाटा.
अच्छा, हे खैसून आणलेले आहेत?
malvan.
मालवणचे आहेत हे. आपल्या वेंगुर्ल्यात नाही मिळणार?
वेंगुर्ल्या नाही सारखे मिळणार. खाड नाही असा होय वेंगुर्ल्या.
Okay okay.
मालवणान जसा खाडी असं.
ही कशी आहेत मोठी प्रॉन्स? चारशे रुपये. हे चारशे रुपये वाटो आहे बघा. जबरदस्त. इकडे किती मासे बघूचे तेवढे कमी आहेत.
आज वडिया जाऊ नाही असं.
हा, भरपूर अधिक आहे, गर्दीच गर्दी आहे. रोजच एवढी गर्दी असता काय?
रविवारची बघतो.
फक्त रविवारची? बाकीचा इतर वेळी ह्या पण रोज चालू असताना ह्या तुमचा मच्छी मार्केट?
कमी कमी. फक्त गुरुवार कमी, अं, सोमवार कमी, बाकीचे आता.
हा, रविवारी गर्दी भरपूर असता. या बाजूक सगळे कापून देणारे आहेत हे बघा. आणि त्यासाठी सगळी दुकानं आहेत माशाची. जवळजवळ हकडे ना शंभर दीडशे तर नक्कीची ही लेडीज बसलेली असलेली आहेत मासे विकूसाठी. बाहेर सुद्धा होत अर्धी, त्या ह्याच्यामध्ये जिन्याच्या खाली पण होत, हे आतमध्ये सुद्धा असत ती बघा. पाकट, ह्याचं नाव पाकट हा, मुशी. किती म्हटलास हे? तीन नऊ सहाशे रुपयाचे. तीन नऊ सहाशे रुपयाचे होती बघा. त्यासाठी एक मोठे सुरमई सुद्धा दोन हजार काय एक दोन हजार म्हणजे बरी हा रेट बरो हा. आणि बाकीच्या बाजारांमध्ये लय महाग असतं ते, आणि त्याच्यापेक्षा अर्धो मासो दोन हजार रुपयांनी देतो. मित्रांनो, ह्या खाली जा दिसता ना, ह्या फक्त मच्छी मार्केट हा. म्हणजे तुम्ही विचार करा वेंगुर्ला जो बाजार किती मोठा असतो हा तो. ह्या फक्त मच्छी मार्केट हा. आणि वरतीच इकडे बकरे कट केलेले ते बघा, बकऱ्याची दुकानं होती कट केलेली. चला, मटन शॉप इकडे हा, इकडे मच्छी आणि कोंबडीची दुकानं सुद्धा खाली असत. तर इथून आता आपण खाली जाऊया आणि बाजारात बघूया कुठचं भाजीपालो वगैरे काय इलो तो. मच्छी मार्केट, मच्छी मार्केटमधून बाहेर गेल्यानंतर उजव्या बाजूक गेल्यानंतर आपण भाजी मार्केटमध्ये जातलो. भाजी मंडई, जे मगाशी मी बोललेलं आहे, नगर परिषदेची भाजी मंडळी आहे ना, या साईडीक त्यांनी सगळा शॉप केलेला, मोठी शेड केलेली असा. तर इकडे बघूया आपण कुठची कुठची भाजी येली ती. हा,
कोळो कोवळा कोवळा होय काय?
मित्रांनो इकडे फळांचा दुकान असा, काकांकडे आवळे सुद्धा होते बघा, खारात घालूचे मस्तपैकी. ही जांभळाची पेटी आ जी अडीचशे रुपया. हे बघा मस्त जांभळात. ही जाताना माका एक पेटी नेऊची आ. आणि यासाठी आवळे सुद्धा आहेत मोठे खारात घालूसाठी, किंवा तुम्ही आवळा कॅन्डी सुद्धा करू शकतास, जशी आपण आठवडा बाजारात गावठी बाजारात बघितलेलं कुडाच्या त्या टाईपचे. ह्या दुकानात दिलेला आंब्यांचो असो वास इलो ना मस्त. इकडे हापूस आंबे आहेत,
जरा कच्चा आहे, ह्याला वास बघा घमघमी जाईल.
वासच मस्त येलो काका तुमच्याकडे. खयचे वेंगुर्ला स्पेशल?
वेंगुर्ला पेशल, देवगड पेशल संपले.
हा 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 मस्त वास इलो. तिकडे रायवळ आंबे आहेत. त्यानंतर हे खयचे पायरीचे आहेत ना, हे खाली येते
हे आता दहा पंधरा दिवस आहे.
काका, इथे पायरीचे आहेत ना खाली येते, ते कसे आहेत पायरीचे?
पायरी चारशे रुपये, पाचशे रुपये, साडेतीनशे रुपये.
आणि हे
हे पाचशे रुपये डझन, हे सहाशे रुपये, ते पाचशे रुपये.
अच्छा काकांकडे ते फणसुले पण आहेत, जे फणसाची भाजी करतात ना ते फणसुले. भारी गावठी सगळं बाजार. मित्रांनो मोड काढलेले धान्य सुद्धा आहेत या साईडला, आपण त्याचे सुद्धा रेट बघूया. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, दहा अकरा प्रकारचे वेगवेगळे धान्य आहेत हे बघा. आणि त्या ग्लास द्या काका बघूया. या वीस रुपये हा ग्लास. आपण कुठच्या तरी एका बाजारात बघितलेलं, आठवत नाही माका, पण ह्याच्यापेक्षा छोटं होतं तो, लहान होतो पेलो, वीस रुपयेच होतो. एक मुंबईच्या मालाड मार्केटमध्ये सुद्धा आपण बघितलेलं, तसं पण होतं तो. आणि या मोड काढलेला धान्य जर चांगला असतं, आपल्या उसळ करू, भाजी आमटी करू, काहीही करू. ह्या वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये आपल्या मोटियाला सुद्धा बघूक मिळतं, जे तीस रुपयाक एक असा आणि पन्नास रुपयाक दोन असत. तर हे का पण खूप मोठा मार्केट असा ह्याच्यासाठी, हे लोकांका या कायम होया जाता. आणि या बऱ्याच बाजारात म्हणजे कुठच्याच बाजारामध्ये या मिळत नाही, ठराविक बाजारांमध्येच आपल्या सिंधुदुर्गातल्या मिळता या. तर तुमका जर हव्या असत तर नक्कीच ह्या वेंगुर्ल्याच्या मार्केटमध्ये तुम्ही घेऊ शकतास. इकडे ह्या ताईंकडे तांदूळ सुद्धा असत मस्तपैकी. हे तांदूळ कसे आहेत?
सत्तर पैसे.
अ, हे काय म्हणतात का ते?
हे उकडे तांदूळ केजीचे.
उकडे तांदूळ, उकडे तांदूळ. अच्छा. आणि ह्यांचो रेट काय हा नाचणी?
हे चाळीस रुपये शेर.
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 अच्छा, मग तुम्ही काट्यावर देत नाही, वजनावर देत नाही, शेरवरच देतास.
म्हणजे एक माप. वजनावर पण देतो, पंचावन्न रुपये
आणि बाकीचा ह्या प्रोडक्ट तुमचाच आहे काय सगळा?
ना आम्ही घेतोय.
अच्छा. हे चिंचा नाही, बिये काढलेले आहेत का ह्याचे?
हा, चिंच गावठी.
हे किती रुपया?
शंभर अर्धा किलो.
अर्धा किलो शंभर रुपये. तर मित्रांनो इकडे बराच अजून तुमका आवळा सिरप वगैरे मिळू शकतो तिकडे. त्यानंतर अ, आंबा, आंब्याचो ज्यूस तो पण मिळू शकता, कोकम सरबत सुद्धा मिळू शकता.
हा, ज्यूस आहे. कोकम सरबत आहे. कोकम सरबत आहे.
मित्रांनो ह्या ठिकाणी पण मोठी आला वगैरे होते बघा. त्यानंतर कुळीद वगैरे कुळीद असत, त्यानंतर पोहे असत, मसाले असत, भाजलेले काजू असत, सगळ्या प्रकारचा या काकींकडे सुद्धा असा, आगुळ सुद्धा असा, पिठी सुद्धा असा, तिरफळा असा. तिरफळा कशी ती काकी?
तिरपाळी अशी अशी
कशी ती?
पन्नास रुपये एवढी येतो.
आ तिरफळा माशात माशात घालूसाठी स्पेशल.
सोडलेलो सुराटे मोहलो म्हणतात
कशी आहेत ते मोहलो?
दोनशे ऐंशी
दोनशे दोनशे ग्रॅमात काय? दोनशे ग्रॅमात दोनशे ऐंशी रुपये. तर इलास मित्रांनो तर नक्कीच या मार्केटमध्ये काजूसुद्धा खरेदी करा, मस्त काजू आहेत. मित्रांनो ते जे समोर दिसतात तुमका मडके वगैरे चुली वगैरे हे जेवणासाठी, आणि हे जे आहेत ना रंगवलेले ते लग्नासाठी वापरतात. तुमच्याकडे पण वापरतात काय नक्कीच कमेंट करून सांगा. या काकींकडे असत. कसा या?
असला तो दोन दोनशे रुपये.
दोनशे रुपया, स्वस्त आहेत एकदम रेट. मित्रांनो नक्कीच इकडे येऊन घ्यावा. त्यासाठी वरती भाजीची दुकानं असत सगळी मोठी दुकानं, जे बाहेर नाही इलेले मार्केटवाले आहेत ते. इकडे छोटासा एक हनुमान मंदिर आहे आणि यासाठी बाहेर आता आपण जाऊया रस्त्यावर. फक्त मार्केटमध्येच फिरलोय मी आतमध्ये, पण एवढा धमाक झाला ना माका, दुकानं मरणाची आहे तिकडे आणि जवळपास सगळे आता बाहेर इले ना हे सगळे गावठी दिसतले तुमका. तरी बरोच उशीर झालो आणि लवकर सकाळी आता हे ओले काजू दिसले. ओले काजू कसे कसे ते ओले काजू? ओले काजू ओले काजू दोनशे रुपये.
दोनशे रुपये पाहिजे. पाहिजे हे चारशे रुपये शंभर.
चारशे रुपयाचे शंभर काजू आहेत इकडे. हे जांभळा कशी
तुला सांगितलं.
कशी ती माका सांग.
कशी ती म्हणजे सगळी घेताल्या शंभर द्यायचे.
सगळ्याचे बघते जाताना येते थांब. थोडं पुढे गेल्यावर ही फळाची दुकानं आहेत सगळी, आणि ती सुद्धा मोठी क्रॉफर्ड मार्केट vengurle असं लिहिलेलं आहे बघा तिकडे. आणि इकडे फळाचीच जवळपास दुकानं असत, ही जी दिसतात ती, आणि या साईडीक सुद्धा असत फळाची दुकानं फ्रेश. आणि इकडे फळाच्या दुकानात फळा आणि फुलांची दुकानं असतात ना, तिकडे वास एवढं भारी येता ना, खतरनाक मस्त वास येता. बेळगावच्या मार्केटमधली सगळी फळं पण फ्रेश होती बघा. सफरचंद, पेरू, ही ही पाच प्रकारची ठेवली आहेत ती कशी? दीडशे. हे बघा दीडशे रुपयाची एक दोन तीन चार पाच फळं वेगवेगळी ठेवलेली आहेत. चिकू, मोसंबी, संत्रे, डाळिंब आणि सफरचंद अशी या दीडशे रुपया. आणि बाकीची पण तुमका सेपरेट जर हवी असतील तर ती सुद्धा असत. आणि दादा आपले स्थायिकच असत जे बेळगावमधनं खरेदी करून आणतात.
मित्रांनो, मी खयाव गेलोय ना तरी उन्हात दमल्यानंतर माका एकच हे एनर्जी ड्रिंक आता म्हणजे लिंबू सरबत. आणि इकडे आपल्याकडे गोटी सोडाचा मिळता, ज्या ठराविक ठिकाणी मिळता. आता गोटी सोडा बंद झाले सगळ्या ठिकाणी, पण कुठच्या कुठच्या बाजारात अजूनही गोटी सोड्यावरचाच लिंबू सरबत मिळता, जर चांगलं लागतं.
घातलंय गो बाई धर.
काडी होतच म्हणून बघू केलं कसे ते
ती माणूस माणूस अं, नाही आती. धर. हे घे धर.
रसाळ गरे आहे तिकडे, रसाळ गरे.
धर धर पिशवी धर, तुका चार कांदा सकाळ तर
नाही माका नको, मी बघू केलंय कसे काढतं ते म्हणून.
काढताय ते असे मी म्हटलं तुमचा
रसाळ गरे आहेत ते पन्नास रुपयाचे किती वीस. कडू किरायत ह्या वीस रुपये पेंडी आहे, मोठी पेंडी आहे वीस रुपये. जा औषधी या बऱ्याच बाजारांमध्ये दिसला आपल्या. आणि क्लिअर एकदम गावठी काडीव तेल आपल्या खोबऱ्याचा नारळाचा. ह्या कसा दीडशे रुपये प्युअर. या तुम्ही काढतास काय? हो, तुम्ही फक्त विकूक घेऊन येतास. अच्छा, तुम्ही खयच्या हयच्या वेंगुर्ल्यातले? हा हो. आणि ह्या खोबरा कसा? एक वीस रुपये. बरो रेट कमी आहे. आणि हे नारळ पण आहेत काकांकडे बघा. हे कसं नारळ दिलास? पस्तीस रुपये. शंभराक शंभराक तीन. सुरण, ह्यो जो सुरण तुमका दिसता ना, हे एवढा कापून तुम्ही परत म्हणजे काढून या तुम्ही परत जर जमिनीत पुरलास तर त्या परत त्याका मग नवीन बियाणं येतला, नवीन फळ येतला. हे बघा, एक दोन, इकडे दोन असत, इकडे एक असा. कसो आहे ह्यो रे? किलोवर देतास की नागावर देतास? किलो ऐंशी रुपये. हे आपल्याले आहेत सगळे, वजन केलेले आहेत. ओके. वेंगुर्ल्याचा मार्केट फिरायचा झाला ना तर खूप फिरण्यासारख्या मध्ये मध्ये गल्ले आहेत सगळे. ही पण एक गल्ली आतमध्ये दिसता, म्हणजे खंय बघूचा ना ते दुकानदारच दुकानदार बसलेले आहेत सगळे. ते किती व्यापारी असतील या बाजारपेठेत येणारे, म्हणजे ह्या बाजारपेठेवर अम-, अवलंबून असणारे भरपूर छोटे मोठे व्यापारी असतील नक्कीच. आतमध्ये जाऊन ह्या गल्लीत सुद्धा बघूया काय हाता. इथून आतमध्ये गेल्यानंतर कांदे बटाटेवाले जे व्यापारी आहेत ना सगळे, ते ह्या बाजूक बसले होते बघा. कपड्यावाले सुद्धा असत, सुके मच्छी घेऊन बसले आहेत, असे वेगवेगळे व्यापारी आहेत. ते पुढे पण आहेत त्या साईडीक, ते बघा जे लाईन लागलेली दिसता, इकडे पण लाईनच दिसता की. बाकीची बरीचशी दुकानं जवळजवळ ना त्यांचं साहित्य सगळा संपला. म्हणजे खूप मोठा मार्केट असल्यामुळे एक फायदा व्यापाऱ्यांका त्याचा खूप जास्त फायदा होता.
पुन्हा एकदा आपण बाहेर इलो रस्त्यावर. वीस रुपये आणि पंधरा रुपये असे दोन भेंडी आहेत बघा वेगवेगळे, या आजीकडे आहेत आपल्या. आणि आंबे सुद्धा असत, ती जांभळा सुद्धा असत. बघूया आता काय काय रेट आहेत ते बाहेरचे. मित्रांनो पुढे बघितलास तुम्ही तर हनुमान मंदिर असा आणि या बाजूक रिक्षा स्टँड असा आहे बघा. हय दुकानं कमी असत, इथपर्यंतच दुकानं आहेत. गावठी बाजाराची जी दुकानं आहेत ना ती इथपर्यंतच असत. आणि आपल्याकडे आता घेऊची आहेत जांभळा, तर जांभळा घेऊन आपण निघतलो इकडनं, कारण ह्यो बाजार इथपर्यंत असा, पण मोठो बाजार असा. जवळजवळ, अ, रस्त्याच्या रेंजला तुम्ही बघितलं असता दोनशे मीटर, दोनशे ते तीनशे मीटरवर असा. आणि आतमध्ये वगैरे सगळे, सगळे गल्ली वगैरे आहेत, ते जर तुम्ही बघितलास तर पाचशे मीटरवरच्या अंतराचो ह्यो पूर्ण बाजार असा.
जांभळा खरेदी केलं आणि आता परतीचो प्रवास आपलो स्टार्ट झालो. आता आपण जातलो कुडाळ मार्गे. तर कुडाळ मार्गे जाताना आपल्या पिंगुळी, त्यानंतर काळसे, नेरूर ह्या सगळा म्हणजे गाव मिळतात आपल्या जाताना. मित्रांनो, भला मोठा मच्छी मार्केट, एक स्वतंत्र भाजी मंडईची स्वतंत्र बिल्डिंग वेंगुर्ला नगर परिषदेची, ह्या सगळ्या निर्माण करून दिलेला वेंगुर्ला नगर परिषदेन ह्या छोट मोठ्या शेतकऱ्यांसाठी. तर तुमच्या बाजारात सुद्धा असा नवीन काहीतरी जर असत तर माका नक्कीच सांगा कमेंटमध्ये, मी तासुद्धा कव्हर करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करीन. पण तुमचासुद्धा एक काम असा ता म्हणजे इतरांपर्यंत पोहोचवणं, शेअर करणं. ही व्हिडिओ वेंगुर्ल्याची तुमका कशी वाटली नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये माका सांगा. जर मे महिन्याच्या सुट्टीमध्ये किंवा इतर सुट्टीमध्ये जर तुम्ही इलास तर नक्कीच आठवडा बाजारांका सुद्धा व्हिजिट करा. मी प्रत्येक व्हिडिओत माझ्या सांगतोय, ज्याचो फायदो आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांका सुद्धा होऊ देत, ह्याच ह्याच्या मागचा उद्दिष्ट असा. तर इतर बाकीचे सुद्धा बाजार तुमका नक्कीच बघूक मिळतले. पण आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतात. इंस्टाग्रामवर सुद्धा पेज असा आपला कोण रे ह्यो नावाचा, जर खाली I D तुमका मेन्शन केलं आहे मी, तेका सुद्धा तुम्ही नक्कीच फॉलो करा. मित्रांनो, मी उभो असं आता बाळासाहेब खर्डीकर महाविद्यालयामध्ये. तर ह्या हायस्कूलमध्ये, ह्या महाविद्यालयामध्ये कोण कोण होते तुमच्यापैकी नक्कीच माका कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारपेठेमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.